तुम्हाला वारंवार थकवा येतोय, अंगात शक्ती कमी वाटते, मग रक्ताची कमतरता असू शकते. चिंता करू नका, आज आपण व्हिडिओत हेच पाहणार आहोत. नमस्कार, Stay Healthy with Savitaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नैसर्गिक पद्धतीने रक्त कसे वाढवावे. पण रक्त कमी होण्याची काय लक्षणं आहेत ती बघूया. थकवा येणे, त्वचा फिकट दिसणे, डोळ्याखाली काळपट वर्तुळे, श्वास लागणे, चक्कर येणे. पण विचार केलाय असं का होतंय? योग्य आहार न घेणे, आयर्नची कमतरता, स्त्रियांमध्ये मासिक पाळीतील रक्तस्राव, गरोदरपणा किंवा एखादा आजार. आता यासाठी काय नैसर्गिक उपाय आहेत ते बघूया. पण त्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पालक, मेथी, चवळीची पाने, हिरव्या भाज्या खाव्या. गूळ आणि चणे खावेत. रोज सकाळी बीटचा रस प्यावा. खजूर, मनुका, अंजीर हे ड्रायफ्रूट खावेत. डाळिंब आणि सफरचंद रोज खाल्ले तर उत्तम. मूग आणि चणे खाल्ले तर त्यात प्रोटीन आणि आयर्न दोन्ही मिळतात. आवळा, संत्री, मोसंबी, लिंबू ही फळं आयर्न शोषणासाठी आवश्यक आहेत. रात्री झोपण्यापूर्वी गरम दुधात गूळ घालून प्यायल्याने फायदा होतो. दोन तीन खजूर गरम दुधात भिजवून रात्री झोपण्याआधी खाल्ल्यास फायदेशीर ठरते. लोहासव, द्राक्षारिष्ट प्यावे हे आयुर्वेदिक उपाय आहे, पण ते डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यावे. चहा आणि कॉफी कमी करा, हे आयर्नचे शोषण अडवतात. नियमित झोपा, व्यायाम ठेवा, पाण्याचं योग्य प्रमाण ठेवा. तुमचं आणि घरच्यांचं रक्त कमी असेल तर हे उपाय नक्की करून बघा. पण हो, एकदा डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली का? ही जर उपयोगी वाटली असेल तर इतरांना शेअर करा. अजून कोणत्या टॉपिकवर माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.